Hi guys, welcome or welcome back to my YouTube channel. आणि I hope तुम्ही सगळेजण मजेतच असाल. मी पण मजेत आहे आणि खूप दिवसानंतर आपण आज भेटत आहोत. मध्ये ॲक्च्युली मी खूपच मोठा गॅप घेतला होता, कारण का मी कुठेच गेली नव्हती, मी घरातच होती. मग आणि घरामध्ये मी काय कॉन्टेंट शूट करणार, because तुम्हाला माहिती आहे की हा माणूस हा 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 माणूस हा माझ्या व्लॉग्समध्ये किती बोलतो हे तुम्हाला चांगलंच माहिती आहे. म्हणून मग मी काहीच शूट केलेलं नाही आहे आणि मी खूप फास्ट फास्ट बोलत असेल, पण असं काही नाही आहे. तर पुन्हा आज माझा वीकेंड होता आणि मग मी शूट करत आहे. आणि आज सकाळी ॲज युजल मी उठली आणि मग मम्मीकडे आली प्रकाशबरोबर, कारण का माझ्या घरी कोण नाही आहे. माझी मदर इन लॉ म्हणजे माझी सासू गावाला गेलेली आहे, तर घरी कोण नव्हतं माझ्यासाठी टाईमपाससाठी, म्हणून मग मी मम्मीकडे निघून आली. आणि मम्मीकडे आली, ॲज युजल मम्मीबरोबर खूप साऱ्या गप्पा मारल्या, because मी मम्मीलाच खूप दिवसानंतर भेटली होती. मम्मी पण नव्हती मध्ये, ती गावाला गेलेली होती. मग आमच्याकडे खूप सारे गॉसिप कलेक्ट झालेले होते. काही मुली रिलेट करू शकतात ज्यांचं लग्न झालेलं आहे आणि ज्या असं लांब राहतात आपल्या वयोपांपासून. तर असं खूप दिवसानंतर भेटल्यानंतर आम्ही खूप सारी गॉसिप केलेली आहे. आणि मग नॉर्मल लंच वंच करून अशीच लोळत पडलेली होती, काहीच नव्हतं माझ्याकडे आज करायला. आणि ते सगळं झाल्यानंतर मग प्रकाश आला, मला त्यांनी पिकअप केलं आफ्टर ऑफिस. आणि मग ॲक्च्युली माझा नेक्स्ट वीक आहे बर्थडे, तर मग मला शॉपिंग करायचं होतं. मी ऑफलाईन शॉपिंग करणार नव्हती, मला ऑनलाईन शॉपिंग करायची होती. पण काय झालं ना, जो मला ड्रेस आवडलेला ना, तो ड्रेसची डिलिव्हरी होती आफ्टर 15 to 20 days. मग तो मला नेक्स्ट वीक भेटणार नव्हता, म्हणून मग मी बँड्राला घेऊन गेली प्रकाशला शॉपिंग करायला. ॲज युजल मला काहीच आवडलेलं नाही आहे, पण आता मला काहीतरी घालायचं तर आहे नेक्स्ट वीक, म्हणून मग मी थोडं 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 गोष्टी घेतलेल्या आहेत, ज्या मी तुम्हाला या ब्लॉगमध्ये दाखवेन. तर तुम्ही हा व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, तुम्हाला दिसेलच मी काय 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 घेतलेलं आहे तिकडून. मग आता असं सगळं घेऊन आम्ही सगळं अख्खा बांद्रा फिरून आता आम्ही on the way back to home आहे. बोल, किती तास the less तू मला शॉपिंग करायला तिकडे? सांग ना, बोल.
काय इरिटेट करते यार तू.
मी इरिटेट करते तुला आता बिहाइंड the camera.
थांब, डोळ्यावर नको मारू, मला दिसत नाही लेफ्ट साईडचा.
काय एवढे चार डोळे झाला तरी याला दिसत नाहीये लेफ्ट साईडचा, असा म्हणतोय. हे फक्त कशासाठी माहिती का, हा एक्सक्यूज आहे, because ह्याला बोलायचं नाहीये ना व्लॉगमध्ये म्हणून. कळलं?
ते बघ, ती साडीवर बघ कशी बसली आहे बाईकवर.
कॅमेरा शाय आहे ना हा एकदम, कोण गाडीवरती बसलाय. गेली ती पुढे.
बोला, तर तुम्हाला कुठे घेऊन चाललायस का डिनर विनरसाठी?
नाही.
मग मला काय नाही, माझ्या सोबत तुला पण राहावं लागेल उपाशी.
चालेल.
राहशील ना? काय नाही होणार, उपाशी राहून एक इंचभर तुझं पोट कमी होईल, अजून काय होणार नाही ह्याच्या बियॉन्ड. कळलं का? हळदेज अँड हळदेज. तर guys, after a lot of convince नाही बोलू शकत मी याला, कन्व्हिन्स तर नाही केलं आहे, पण आता मी असं डिसाईड केलं की आता आम्ही बाहेरच डिनर करून जाणार आहे. तर ठाण्यामध्ये कुठचं प्रकाश हॉटेल आहे?
काय माहिती नाही नाव ग, गेल्यावर कळेल.
<laughs> अजून बोल, खोटं सांग ना.
कोंडुस्कर.
हे काय असतं?
Cut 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 cut.
मी नाही कट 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 कट, मी कट करणार नाहीये. मी या माणसाला व्हायरल करून राहणार आहे, व्हायरल. कळतंय ना तुम्हाला गाईज?
हे सगळं असं चुतियासारखं बोल, चुतियासारखं असं बोलते ना.
हां हां, बोल, मला काय नाही. या वर्डमुळे माझ्या व्हिडिओला अजिबात कॉपीराईट वगैरे काहीच येणार नाहीये, सो don't वरी. तर गाईज, आता आम्ही डिनरसाठी चाललो आहे. म्हणजे आता विचार केला की घरी जाऊन काय आम्ही पुन्हा बनवणार आणि लेट पण झालं, ऑलमोस्ट 10:30 होऊन गेले. तर मग जाता जाता आम्ही डिसाईड केलं की काय ना काहीतरी खाऊन जाऊ. तर छोटं मोठं खाण्यापेक्षा आम्ही डिसाईड केलं की आम्ही प्रॉपर डिनर करून जाऊ आणि आम्हाला चिकन वगैरे काय खायचं नव्हतं. खूप दिवस झाला आम्ही फिश खाल्ली नव्हती. तर जी लोकं पण ठाण्यामध्ये राहतात त्यांना माहीतच असेल की ठाण्यामध्ये सिंधुदुर्ग किनारा म्हणून एक हॉटेल आहे. तर तिथे आम्ही आता डिनरसाठी जात आहोत. तर आम्हाला खायचं होतं ॲक्च्युली सी फूड, म्हणजे प्रॉपर आम्हाला फिश खायची होती, म्हणून आम्ही आता तिथे चाललो आहे डिनरसाठी. तर तिथे जाऊन तुम्हाला मी दाखवेनच. ॲक्च्युली मी पण रील्सवरती वगैरे बघितलं की त्याचं ॲम्बियन्स वगैरे खूप चांगलं आहे. तर मी तिथे तुम्हाला जाऊन दाखवेनच की त्याचं ॲम्बियन्स प्लस मग फूड कसं आहे. तर आता आपण तिथे जाऊन भेटूया.
आहे live.
Prakash Halde, can you look here? Smile तर कर, खडूस लोकांसारखं कर.
आवडलं का तुला?
छान आहे.
तर गाईज, आमचं आता जेवण झालेलं आहे. Now it's review time. तर मी मागवलेली होती, जसं तुम्ही बघितलात, मी मागवली होती बोंबील थाली आणि प्रकाशने मागवलं होतं सुरमई थाली. तर माझ्या थालीमध्ये आलेलं होतं बोंबील आणि बोंबील फ्राय होते 4 पीसेस, प्लस त्याच्यामध्ये होतं कोळंबीचा म्हणजे हे करी होती आणि सुका जवळाची चटणी होती आणि ग्रीन चटणी होती आणि काय बोलतात त्याला प्रकाश, कोकमाची काय होती, कोकमाची कढी ना, सोलकढी होती आणि भात आणि एक भाकरी होती.
सोलकढी.
तर ओव्हरऑल असं बघायला गेलं तर खूप ॲव्हरेज होता, म्हणजे जे एक्सपेक्टेड होतं ॲज पर कॉस्ट, तर तेवढं काही म्हणजे असं याहूम नव्हतं प्रकाशच्या लँग्वेजमध्ये, हा ना. आणि म्हणजे एकदम डिसेंट होता, म्हणजे जेवढी त्याची कॉस्ट होती त्याच्याप्रमाणे एवढं काही टेस्ट आम्हाला एवढी आवडली नाही, ठीक होता. म्हणजे तुला काय वाटतं, कसं होतं तुझी सुरमई थाली?
ठीक होती.
आवडली नाही आवडली?
ठीक होती. जेवणाला मी नावं नाही ठेवत.
अगं बाई, लुक ॲट दिस. बघितलं आता हा काय बोलला की मी जेवणाला नावं नाही ठेवत. हाच माणूस, हा माणूस जेव्हा मी घरी काय बनवते ना आणि त्याला नेहमीच मी काही बनवलेलं असतं ना तर त्याला आवडत नाही, असं आहे. म्हणजे कधीतरी कोणतीतरी गोष्ट ह्याला आवडते मी बनवलेली, अख्ख्या दुनियेला आवडेल मी जे पण काय बनवते ते, पण ह्याला स्पेशली आवडत नाही. का? Because as usual त्याला त्याच्या मम्मीने बनवलेलं खूप जास्त आवडतं. आणि आता मला बोलतोय की मी जेवणाला नावं नाही ठेवत. ठीक आहे, अजून एक वीक आहे, ह्याची मम्मी तर येणार नाही अजून एक वीक तर ह्याला माझ्याकडचंच खावं लागणार आहे मी जे पण काय बनवेल ते. आता बघूया ना, उद्यापासून पण तुम्हाला दाखवते मी जे बनवते ह्याला आवडतं की नाही आवडते. स्पेशली ह्यासाठी मी रेकॉर्ड करेन घरी जेवण बनवलेलं, ह्याला आवडतं की नाही आवडतं, मग तुम्हाला कळेल की हा खरे रिव्ह्यूज देतो की खोटे रिव्ह्यूज देतो ते. तर असं काही आमचं आता Dinner झालेला आहे आणि आजचा दिवस म्हणजे रिलॅक्सिंग पण होता आणि एंड ऑफ the day थोडंसं आम्ही फिरलो आणि जेवलो वगैरे. आता बाहेर Dinner winner झालेला आहे. तर आता आम्ही घरी रिटर्न जात आहोत आणि उद्या संडे आहे. ॲज युजल आम्ही झोपून राहणार आहे लेटपर्यंत. उद्याचा काही प्लॅन आता आम्ही काही डिसाईड नाही केलं की उद्या आम्हाला काय करायचं ते, पण बघूया उद्या आम्ही काय करतो काय नाही, तुम्हाला मी दाखवेनच व्हिडिओमध्ये. So stay tune for it.
एक.